सिंदखेडा तालुक्यातील कमखेडा गावच्या तापी नदीमध्ये चालू असलेला वाळूठिया सरळपणे रात्र आणि दिवस 10 चाकी व 16 चाकी डंपर हायवा नदीमधून भरून देत आहे. तरी 6 चाकी ट्रॅक्टर व दुसऱ्या वाहनांना सरकारकडून परवानगी देखील नाही. वाळू भरून विना ग्रीन नेट रस्त्यावर चालत असताना मोटरसायकलवाल्यांच्या डोळ्यात वाळूचं बारीक कण जातात व ॲक्सिडेंट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रस्त्याची देखील दुरावस्था होतीये. सिंदखेडा तहसीलदार व महसूल विभागाला रात्रंदिवस चालणारा गोरखधंदा कसा दिसत नाही का, बघायची इच्छा नाही, असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. महसूल विभाग व वाळू माफिया यांची साठगाठ नाही ना, तरी गौण खनिज उत्खनन हद्द ठरलेली असते. हद्दच्या नाही बाहेर जाऊन उत्खनन चालू आहे. उत्खनन करणाऱ्या माफियांवर तहसीलदार व महसूल विभाग कानाडोळा तर करत नाही ना? सिंदखेडा तालुक्यातील नागरिकांना आशा आहे की माननीय तहसीलदार व महसूल विभागाकडून अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या माफियांवर कारवाई करतील का?
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.